हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या, त्याचबरोबर नशिबाची साथ मिळावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. सुपारीचा तो उपाय करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी या ठिकाणी आपल्याला सुपारी ठेवायची आहे. तर सुपारी नेमकी कुठे ठेवायची, कशी ठेवायची, कधी ठेवायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मंडळी, तुम्हाला माहीतच असेल की सुपारीमध्ये श्री गणेशाचा वास असतो. आपण सुपारीला गणपती म्हणून पूजित असतो. सत्यनारायण पूजा असो, लग्न असो किंवा इतर कोणते होम हवन असो, तर त्यावेळेस आपण सुपारीला गणपतीच्या स्वरूपात पूजलं जातं. किंवा एखाद्या वेळेस आपल्याकडे गणेशाची मूर्ती नसेल किंवा आपल्याकडून विसरून राहिली कुठं पूजेच्या वेळेस, तर त्या ठिकाणी गणपतीच्या मूर्तीऐवजी सुपारी ठेवलेली तुम्ही बघितलेलं असेल. थोडक्यात काय, सुपारीला गणपतीचं रूप मानलं जातं किंवा सुपारीमध्ये गणेशाचा वास आहे असं म्हटलं जातं. सुपारीचा वापर खाण्यासाठीही केला जातो. पूजेसाठी जी सुपारी आपल्याला पाहिजे असते तर ती पूजा साहित्याच्या दुकानात सहजरित्या आपल्याला उपलब्ध होते. तर आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळावी, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी आपण सुपारीचा उपयोग करून एक तोडगा बघणार आहोत. हा तोडगा तुम्हाला नशिबाची साथ मिळवून देऊ शकतो. हा उपाय किंवा तोडगा तुम्हाला फक्त सात दिवसांपर्यंत करायचा आहे. त्याला जास्त काही साहित्याची पण गरज लागणार नाही, आपल्याला फक्त सुपारी लागणार आहे. तर हा तोडगा करण्यासाठी आपल्याला एक नवीन कोरी पूजेची सुपारी लागणार आहे. नवीन कोरी म्हणजे काय, तर ती सुपारी आपल्या घरात अगोदर काही पूजा झालेली असेल तर त्यामध्ये वापरलेली चालणार नाही. त्यासाठी आपण पूजा साहित्याच्या दुकानात जायचं आणि तिथून नवीन सुपारी विकत घेऊन यायची आहे. किंवा दुसरं कोणाकडून उसनी सुपारी असेल तर तशी घ्यायची नाही, ती तुम्हाला स्वतः खर्च करून ती सुपारी विकत घ्यायची आहे. अगोदर पूजेत वापरलेली किंवा घरात एखादी कोरी सुपारी जरी पडलेली असेल तरी ती सुपारी तुम्हाला वापरायची नाही, तिचा उपयोग होणार नाही. त्यासाठी तुम्हाला दोन पाच रुपये खर्च करून नवीन कोरी सुपारी पूजा साहित्याच्या दुकानातून विकत आणायची आहे. सुपारी घरी आणल्यानंतर तिला दुधाने अभिषेक घालायचा, त्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा, एका स्वच्छ कपड्याने तिला कोरडं करायचं. त्यानंतर तिचा तुम्ही तोडगा किंवा उपाय करण्यासाठी वापर करू शकता. भलेही सुपारी तुम्ही मंगळवारी आणली, बुधवारी आणली, तरीही तिचा जो काही आपण उपाय करणार आहोत तर तो उपाय आपल्याला फक्त गुरुवारच्या दिवशीच करता येणार आहे. भलेही तुम्ही दोन चार दिवस सुपारी घरात अगोदर आणून ठेवली तर त्याच दिवशी तिला अभिषेक घालू नका. तो अभिषेक तुम्ही गुरुवारच्या दिवशी घालायचा आहे दुधाने. गुरुवारच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी, गुरुवारच्या दिवशी दिवसभरात तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर गुरुवारच्या दिवशी स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि जेव्हा तुम्हाला उपाय करायचा असेल त्यावेळेस सुपारीला दुधाने अभिषेक घालायचा, नंतर शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आणि स्नान घातल्यानंतर ती सुपारी तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. देवघरामध्ये उजव्या डाव्या बाजूला जिथे कुठे जागा असेल तर त्या ठिकाणी ती सुपारी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. खाली तुम्ही एक रुपयाचं नाणं ठेवलं तरी चालेल किंवा थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती सुपारी ठेवली तरीही चालेल. आणि सुपारी देवघरात ठेवल्यानंतर तिला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या, धूपदीप ओवाळायचं आणि तिथून पुढे सात दिवस तुम्हाला दररोज सकाळ संध्याकाळ किंवा दिवसातून एकदा तरी सकाळी जरी त्या सुपारीला हळदी कुंकू अक्षता वाहिलं तरी चालेल, असं तुम्हाला सात दिवस करायचं आहे. सात दिवस पूर्ण तिला सकाळ संध्याकाळी जरी तुम्ही हळदी कुंकू अक्षता वाहिले की त्यानंतर आठव्या दिवशी ती सुपारी आपल्याला देवघरामधून उचलून घ्यायची आहे. देवघरामधून ती सुपारी तुम्ही उचलली की त्यानंतर तुम्ही त्या सुपारीला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा लॉकरमध्ये ठेवा, जिथे तुम्ही तुमचे पैसे ठेवत असाल किंवा तुमचे कागदपत्रे ठेवत असाल किंवा व्यवसायासंबंधित काही वस्तू असतील, व्यवसायाचे काही कागदपत्र असतील, जिथे तुम्ही ठेवत असाल त्या ठिकाणी तुम्हाला ती सुपारी ठेवून द्यायची आहे. पण लक्षात ठेवा, हा उपाय करताना याची माहिती तुम्ही कोणालाही द्यायची नाही. घरातील सदस्यांना माहिती असली तर चालेल, पण सात दिवस जेव्हा तुम्ही हा उपाय करणार असाल तेव्हा बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला या उपायाबद्दल तुम्ही माहिती द्यायची नाही. तुम्ही जिथे तुमचे दागदागिने ठेवता किंवा लॉकर असेल, तिजोरी असेल किंवा तुमच्या दुकानाचा गल्ला असेल त्या ठिकाणी या सुपारीला ठेवलं तरीही चालेल. पण एक लक्षात घ्या, तिथून अशा ठिकाणी ठेवायची की त्या सुपारीला तुमचा सारखा सारखा हात लागला नाही पाहिजे. चुकून हात लागला तर चालेल, पण शक्यतो तिला हात लागला पा नाही पाहिजे किंवा सारखं त्या सुपारीला बाहेर काढून बघायचं नाही किंवा कोणाच्या निदर्शनास येईल अशा पद्धतीने ती ठेवायची नाही. भले तुम्ही एखाद्या छोट्याशा डब्बीत घालून ती सुपारी ठेवली तरी चालेल किंवा एखाद्या कोऱ्या वस्त्रामध्ये बांधून ठेवली तरीही चालेल. फक्त एकदा तुम्ही आठव्या दिवशी ती सुपारी उचलून तुमच्या तिजोरीमध्ये जर ठेवली तर तिला सारखं सारखं काढून पण बघायचं नाही, तिला कायमस्वरूपीसाठी ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही तिला एखाद्या डब्बीत घालून ठेवा किंवा डायरेक्ट तसंही तुम्ही तिजोरीमध्ये ठेवली एखाद्या कोपऱ्यात तुम्ही तिला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे तुमचं सारखं लक्ष पण त्या सुपारीवरती जाणार नाही आणि तुमच्याकडून सारखा स्पर्श देखील तिला होणार नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे की ज्याच्यामुळे या सुपारीच्या छोट्याशा तोडग्यामुळे तुम्हाला नशिबाची पूर्णपणे साथ मिळेल. समजा तुम्ही हा उपाय करायला घेतलेला आहे आणि मध्येच तुम्हाला मासिक पाळी आली तर पुढचे दिवस म्हणजे तुम्हाला दोन दिवस तुम्ही उपाय केलेला आहे आणि तिसऱ्या दिवशी मासिक पाळी आली तर मासिक पाळीचे दिवस सोडून परत तुम्ही म्हणजे सात दिवस पूर्ण होतील अशा पद्धतीने त्या सुपारीची पूजा करायची आणि तिला तिजोरीमध्ये ठेवून द्यायची किंवा दुसऱ्या सदस्याकडून घरातील आपल्या पतीकडून करून घेतलं किंवा मुलाबाळाकडून करून घेतलं तरीही चालेल, पण शक्यतो एकाच व्यक्तीने सात दिवस त्या सुपारीची पूजा करायची म्हणजे त्याचं पूर्णपणे फळ आपल्याला मिळेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.